गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत? आम्ही पण एकदम मजेत आहोत. आणि आज आम्ही चाललो भूर भूर.
पैदल पैदल.
आणि आज आमच्यासोबत खूप क्रिएटर राहणार आहे. आणि आज फर्स्ट टाइम आहे की क्रिएटरसोबत चाललो बा आम्ही कुठेतरी फिरायसाठी. आणि अमरावतीचं प्रसिद्ध आपलं ठिकाण आहे, तिथे चाललो आहोत. आता आम्हाला गाडी घ्यायला येते आणि गाडीमध्ये कोण कोण राहणार आहे आम्हाला घ्यायसाठी ते पण माहीत पडणार.
आम्हाला काही गाडी घ्यायला आली नाही. हे चालली पैदल पैदल, हिच्यासोबत मी पण चाललो पैदल. इले म्हटलं थोडीशी थांब म्हटलं 10-15 मिनटं, पण तुम्हाला माहिती आहे बाईची जात काही ऐकत नाही. मेरी मुर्गी की एक ही टांग अशीची गत आहे. आता हिच्या यानं मला पाहिजे पैदल.
जर तुम्ही दिसून कशी राहिली, माझं स्वेटर कसं दिसून राहिलं, मी चांगलीच दिसून राहिली, यायचं नाही माहीत बोले. तर चला आता कोण येणार आहे कोण नाही माहीत पडेल. आता इथं माझे फॅन लोक आहे.
कचकच कांदा कापताना गुटखा सुरीत वाजवली, हाताला चटका लागला तरी मी कढई.
बरं बरं, मी या रोडनं गेले की गाणंच म्हणते ते. चल बाय. चला तन्वी आली, तन्वी आणि सोबत रजत आहे यवतमाळचे क्रिएटर. अरे तन्वी, हॅलो हॅलो, आपली फर्स्ट भेट आहे.
गौर से देखो इस चेहरे को.
काकाचं झालं.
तर मित्रांनो, मी लेकराला दिला खायसाठी भात का
आणि सारंग दादाने जे आहे आमच्यासाठी आणलं खासाठी भातकं.
भात दाखव रे विपिन, भात दाखव.
भात का बाई, तू खाल्लं काय?
हो, खाल्लं.
हा खाल्लं काय?
आणलं सारंग दादाने आमच्यासाठी खासाठी भातकं.
बापा बापा, लालपरी लालपरी या लालपरी.
अबोली अबोली.
हा,
दादा धन्यवाद, मला हे एवढे छान डोनट दिले तुम्ही.
अरे वा वा वा, अजून तर लई मेळकाटा तुमची सेवा करणार आहोत मी.
वाले, अरे बाप.
असे दादा आमची काळजी करते, खा प्यायची सगळी सोय करते.
<laughs> हा, अरे बाबा, सगळ्यांना खाल्लं पण मला कोणच नाही विचारलं, फक्त या बाईनं विचारलं, तन्वीनं विचारलं फक्त.
सगळे दादा, सगळ्यांना असे दादा भेटो.
दादाला गाजर गाजर देणार आहे मी.
गांजर, कांदा आणि गाजर. तो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आज इतकं काही एन्जॉय होणार आहे की तुम्हाला मी सांगू नाही शकणार. आणि आज तुम्हाला खास करून या विपिनचा डान्स पाहायला भेटणार आहे.
आणि
अलग अजब गजब की कहाणी.
मी साऊथ इंडियन डान्स करणार आहे दादा.
हा, साऊथ इंडियन. आणि दादा,
आणि आम्ही दादा ज्या स्टेप सांगाल त्या दादाच्या स्टेप फॉलो करणार, बाकी गणपती डान्स.
दादा खूप मोठे कोरिओग्राफर आहे, पण ते खूप डाऊन टू अर्थ, 1% घमंड नाही.
हा सांगू नको कोणाले.
त्यांनी खूपच गोड बोलतो.
तन्वी गोडच आहे, गोड आहे.
तन्वी तन्वी आहे, तन्वी सदाबहार आहे. तन्वीचा पूर्ण राज फक्त बिपिनलाच माहित आहे.
नाही, थोडा थोडा हरीश दादालाही माहिती आहे.
स्मार्ट दिसून राहिला, ऑलरेडी स्मार्ट आहे तू. ओ इकडे ये. कोणता कोणता हिरो आहे?
ज्युनियर रणवीर सिंग.
आ, आ, याने नाही.
आज नाव दिलं गेलेलं आहे, नामकरण झालंय.
फेसबुकवर पोलिसांना कमेंट केली, एक पोलीस आहे दादा,
ओके ओके ओके.
हा
त्यांनी कमेंट केली ज्युनियर.
कमेंट मारली मला त्या दिवसपासून.
आणि मग मी धुरंधर
हो का?
हा, त्या दिवसापासून
एवढा बारीक पाहिला धुरंधर.
नाही नाही, मग बरोबर आहे ना. जर कोणातरी मारलं काहीतरी वाटलं कोणाला तरी.
3 वेळा पाहिजे. मी दिवसातून 3 वेळा बोलायलो आरशात. खरंच.
नाही मग मी की नाही झूम करून पाहिला व्हिडिओ, म्हटलं हो खरंच दिसते म्हटलं.
थोडी हालत वाढल्यावर वाटते. हा.
हा
थोडासा हा गाणा गिना थोडासा भरला का नाही?
डोनट खातो दोन.
म्हणजे त्याच्यात समाधान नाही.
नाही, आज तुम्ही
हा,
ज्युनियर म्हटलं म्हणजे त्याच्यात काळा काढून राहिला तो हालत वाढवत म्हणते.
आजच्या डोनट न होणार आहे तो, भरणार आहे तो.
हो ना, ते सिनियर
थोडं गाणे गिना आले.
म्हणजे हालत वाढल्यावर नाही, मला नाही दिसत, ज्युनियर ठीक आहे ना.
ऍज it is असं म्हणत आहे तो.
Junior junior.
Junior NTR सारखा.
काही ना वेगळं होतं माहिती.
वा वा, ज्युनियर एनटीआर.
तर चला, आता आपण इथून जाणार आहोत थोड्या आणखी वेगळ्या ठिकाणी.
हो, तर चला आम्ही आता निघालो. समोर बसलाय बिपिन, इकडे बसले तन्वी, इकडे बसले हे दोघ जण.
आम्हाला तर जसं मोठं लगेच म्हणून मागं टाकून दिलं.
आम्हाला श्वास घ्यायला जागा नाही आहे पण.
अरे नाही, मागे बॅलन्स झाली पाहिजे ना गाडी.
गाडी.
हो.
Yes.
हो.
तर चला आता आम्ही निघालो
नाही नाही, जे
आणि आमच्या दोघींची
आमच्या
फॉरेस्टची होती ना ते कॅन्सल केली.
सीट खूप छान आहे.
हा, मेळघाटला.
अच्छा अच्छा.
आता काय तिथे करणार आहे मस्ती वगैरे सगळं आज तुम्हाला माहित पडणार आहे. आजची मस्ती आजच्याच ब्लॉग मध्ये, उद्याची मस्ती उद्याच्या ब्लॉग मध्ये.
उद्याच्या ब्लॉग मध्ये.
तर चलो.
तर आता आम्ही थांबलेलो आहे इथं, चांदूरच्या पुढे आलेलो आहोत सध्या थोडंसं. आणि इथं आता गाडीमध्ये पाहू शकता पेट्रोल भरून राहिले. आणि आम्ही जे आमच्या पोटात पेट्रोल होतं ते आम्ही खाली गेलेलं आहे. म्हणजे किती मोठे माणसं आम्ही. हा नाही रजत?
बरोबर. आणि डोगेश भाऊ पण एकदम बिस्किटच्या वेट मध्ये आहे.
बिस्किट, हो my डॉगेज, yes yes, डॉगेज डॉगेज घेऊन आले एकदम सन you know.
डॉगेश
तर ते आता खूप थकलेले आहे सध्या.
असं उन्हातले गोरा दिसते म्हणतो.
बापा, तू तर माझ्यापेक्षा गोरा दिसून राहिला.
बाप रे बाप, तू गोरा दिसतो.
हा, लय कॉमेडी माणूस आहे, लय कॉमेडी माणूस आहे या. लय हसत आहे ते या. याने चांगलीच पोरगी भेटणार आहे.
ताई, मी काय म्हणतो, असं उन्हातले गोरं दिसते म्हटलं तर मग असं काढू द्या, वा किती गोरा दिसते.
वा, लाल परी ओ लाल परी, लाल परी ओ लाल परी.
अबोली कलर आहे, अबोली कलर. लाल आणि अबोलीतला फरक नाही समजत.
जरा ते काही घेतलं की नाही घेतलं, आल्या मस्त टुपकून बसल्या.
आला आमच्याजवळ घेतला आम्ही.
अच्छा, लाल परी चालू द्या.
आणि आपलं छोटंसं कचोरी सारखं आयटम आहे.
बरं, आता दादानं जे घेतलं तेच मी घेणार आहोत.
सगळा पौष्टिक आहे, तुम्ही पण घेऊ शकता. बस बस बस.
विशाल राणे पण सुरू झाला. विशाल दादा, आज आपल्याला कमीत कमी 10-12 काय म्हणते बा त्याला, डॅड डॅड डॅड.
काय 10-12 होईन काय?
आणि हा मा मित्र आहे, हा मा मित्र आहे. आजची पार्टी पण तुम्हाला भावाकडून आहे, याचा वाढदिवस आहे.
मी त्यांना ऑलरेडी विश केलं.
केलं ना, झालं मग आता. हा बस झालं मग. आज तर आपण सोबतच आहोत मग. बायकोला तिकडे सुट्टी.
मित्रांनो, बॉडीत काहीच नाही पडलाय, माणसात डेअरिंग पाहिजे.
बस, तो वाघ यातला तर मग तो मग भिडून जाते.
त्या दिवशी तर पयाला या महेंद्रीच्या जंगलात वाघ आहे वाघ.
तर आम्ही आज निघालो होतो मेळघाट टायगर रिझर्व्ह आमझरी पर्यटन संकुल येथे. खास आज तुम्हाला मेळघाटाचं सौंदर्य, जंगल सफारी आणि आम्ही होमस्टे तुम्हाला दाखवणार आहोत. तर आम्ही तर जातो, पण नक्की तुम्ही एक वेळा आवर्जून याल. तर चला, खूप छान वाटत आहे. इथे चिखलदऱ्यात आलो आहे आम्ही आणि खूप दिवसापासून चालू होतं जायचं जायचं, होतच नव्हतं. तर आता आमची पूर्ण टीम आहे, विपिन, तन्वी, रजत, मी, विशाल पिसाट आणि अजून दोघं तिघं जण आहे, सारंग सोनूने आहे. आणि खूप छान वाटत आहे. तुम्ही बघू शकता इथला व्ह्यू एकदम बढिया आहे आणि खूपच आनंद होत आहे. आणि आता बघू आता काय करायचं. आणि मेन म्हणजे काय, नेटवर्कमुळे आहे ना आपले थोडेसे रील्स, डान्स वगैरे काढायचं राहून जाते.
हे
खूप मोठा प्रॉब्लेम आहे तो. पण असं जसं आहे तसं आम्ही आता ब्लॉग तर शूट करून घेऊ, नाही काय तर.
या ज्युनियर रणवीर सिंगला उलट्या झाल्या नाही रजत?
याच्यात यार वेगळंच दिसतं ना पण.
विदाऊट दारू
सरक्या झाल्या होत्या.
म्हणून आजपासून तो दारू पिणार आहे.
हा माहितीये का, व्हिडिओ मध्ये एवढा हँडसम दिसतो, रिअल लाईफ.
नाही, पण तुम्ही जरासं निरखून पाहणार तर आता रिअल मध्ये की नाही रणवीर सिंग वाटते त्या दिवसपासून.
हे बाई, ही जी जॉलाईन ना.
हा, येस, रणवीर सिंग.
आणि मला खूप गर्व आहे की मला त्याच्यासोबत काम करायला.
तो दीपिका.
आणि एक टूर काय प्लॅन केला, रणवीर सिंग बनवले ना मला तर.
नाही, नाही. मी जेव्हा कमेंट आली तर निरखून पाहिलं, हो ना, हा दिसते म्हटलं.
तर आम्ही आता वळलो होतो आमझरी पर्यटन संकुल, आमझरी ॲडव्हेंचर पार्क इथे. तर चला, तर आम्ही पोचलो तिथेच आमझरी पर्यटन संकुल येथे आणि बस थोड्याच वेळात तिथे पोहोचणार आहो आणि तिथे काय ॲड करणार आहो काय नाही हे सगळं तुम्हाला आज माहीत पडणार आहे. तर आम्ही आमझरी पर्यटन संकुलच्या आता गेटजवळ आलेलो आहो आणि आम्ही आता आतमध्ये जात आहोत. खूप छान होतं, खूप छान वाटत होतं. मी चिखलदऱ्याला गेली पण मी इतक्या आतमध्ये कधीच नाही गेली. आता हे तर मेळघाटाची सुरुवातच होती, तर सुरुवातच एवढी सुंदर असल्यावर अजून आतमध्ये गेल्यावर काय असेल काय नाही विचार करून घ्या तुम्ही. पण खूप छान आहे. आणि जर आपण चिखलदऱ्यात गेलो, फॉरेस्टमध्ये आपण थांबलो नाही, तिथली लाईफ नाही जगलो तो काय जगलो. मोठ्या मोठ्या रिसॉर्टमध्ये तर आपण नेहमीच जातो. तर आज तुम्हाला छान होमस्टे मी दाखवणार आहे आणि होमस्टे कोणाचे आहे, कशाचे आहे हे सगळं तुम्हाला आज माहीत पडणार आहे. आणि आम्ही खूप खूप एन्जॉय करणार आहे बरं आज, ते पण तुम्हाला यात दिसणार आहे.
तर फायनली मित्रांनो पोहोचलेलो आम्ही आमझरी. आता हा बॅग, आता बॅगा मला घ्यायला होतं का एवढं मोठं माणसाला तू असे लहान लहान बॅगा लोक सांगायचं.
बॅग घेऊ ना, बॅग. मी काय म्हणतो, तुम्ही या
आता हिवाळ्याचा
हा, काय म्हणते आमझरी मॅडम?
छान वाटत आहे, खूपच छान पण तसे मी निसर्गाला खूप प्रेम करतो आणि मला खूप आवडते असे झाडं झुडपं पहाड.
हा, छान वाटत आहे. हा, आणि मला माहितीये का झाडा झुडपामध्ये जाणं खूप आवडते.
हो, कारण याच्या तिथं बिरादरीचे लोक राहते ना, चिंपांजी, ड्रॅकुला, अजून काय, अजून तो अस्वल, अजून काय, अजून काहीतरी म्हणते ना.
हो. बापरे बापरे दादा का स्मार्ट दिसून राहिलो, वा क्या बात है, क्या बात है, दादाचा लुक एक नंबर.
मागे मागे चालू राहिलो आम्ही.
थांबा मी फोटो.
नाही नाही, टार्झन सांगू ना आपण साईडला जाय भाऊ, तुझे पोट तिकडे भरणार आहे, आमच्या जवळ नाही भरणार आहे.
तर बघा इथे रूम खूप छान आहे आमझरी पर्यटन संकुलमधले. इथे ह्या रूम पण आहेत आणि टेंट पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आम्हाला इथे छान असं जेवायला मिळालं आणि जेवणात काय काय होतं, पहिले तर चहा भेटला आम्हाला, त्यानंतर आम्हाला जेवण तेही चुलीवरचं खूप छान असं जेवण होतं आणि खूप असं इथे मोठं असं मैदान आणि तिथे खूप लहान मुलं पण छानपैकी खेळू शकतात.
नाही, दादानी टाकली ऑलरेडी.
हे आलूची भाजी, आलू गोबी, आलू.
आणि गोबी, मूठ बघा, असं घरगुती जेवण खूप छान.
हे डायरेक्ट वावरातून तोडून आणली काकडी आहे.
हा.
शेतातून डायरेक्ट प्लेटीमध्ये.
डायरेक्ट प्लेट, ते पण कापून.
डायरेक्ट काहीच हायब्रिड नाही तिथे. चला, तन्वी बसली, इरर फुगली ते.
फुगली नाही ना बाबा, अरे बाब.
याला तिला ब्लॉग मध्ये घेतलं नाही म्हणून ते फुगली.
माझी त्याची इमेज होऊन जाणार.
चला, आता आम्ही जेवण करतो. आम्ही जेवण करतो छान आणि तुम्हाला मस्त माहिती देणार मी. आणि नक्की आमझरीला या तुम्ही सगळेजण. चिखलदरा इथे इथे राहण्याची खूप छान सोय आहे. माझा पूर्ण ब्लॉग बघितलं तुम्हाला कळणारच. आम्ही गेलो तर रूममध्ये थोडंसं फ्रेश झालो. आता इकडे आलो, पाहू आता काय होणार आहे. ते पाकिट देऊ शकता माझ्याजवळ?
नाही, पैसे घेशील.
ते पण मला पाकिटच देत नाही.
चला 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 चला.
जिंदगी और मौत से डरने वाले.
हा, चला चला.
नाही, त्याला नाही पकड.
नाही नाही, त्यालाही रेडी.
हा हा, चला.
इथं पाहिजे बा.
इथे खूप अशा ॲक्टिव्हिटी होत्या एकदम, तर आम्ही सगळ्याच केल्या आहेत इथे आमझरी पर्यटन संकुलमध्ये. तर इथे मी झिपलाईन केली नाही, कारण थोडंसं प्रवासातून आल्यामुळे थोडंसं त्रास होत होता. पहिलीचे पप्पा गेले सईचे, नंतर विशाल गेला, मग गेली तन्वी आणि मग गेला रजत, मग गेला बिपिन. आणि बिपिनने तर खूप सगळ्याच ॲक्टिव्हिटी केल्या. बिपिन आणि तन्वीने सगळ्याच ॲक्टिव्हिटी केल्या, तर खूप छान वाटत होतं. नंतर आम्ही तिथे केली सायकलिंग. सायकलिंगच्या वेळेस पहिले गेले रोशन दादा आणि मग जाणार होती मी.
तर चला, हे याला काय म्हणतो, काय केलं आपण? झिपलाईन मी तर काही केली नाही. रजतनं गेली, त्यांना गेली,
पण केली. सारंग दादा काय म्हणता, काय कसं काय काय एक्सपिरियन्स राहिला?
How much and good feelings.
Good feeling, very good feeling.
Very, very काहीच
nervous फर्वस तो नाही? व्हेरी गुड.
पण मी करणार आहे cycling.
Okay, she is Lal Pari, very light, good feeling.
ये ये ये. आणि मी सायकलिंग करणार आहे. लहानपणी लहानपणी छोटी सायकल चालवत होती, आता मी तारेवरची सायकल चालवणार आहे. कसरत. आता अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे आणि व्हिडिओ पण नक्की बघा. तर याच्या
हा.
स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकर.
दाबू नका, ब्रेक दाबू नका आता.
अटकली. बस पायडल थांब. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे. चला मित्रांनो, आपण आता याचा पण आनंद घेणार आहोत थोड्या वेळात. आता बाकीची टीम आपली नाही बा. हे काय कोणाली बाई इकडे आम्ही पा काय करायला आलो आणि हे पण इथं चक्का फिरून राहिले. अहो, लहानपणी चक्का खेळली नाही का तू?
वा वा वा.
याच्यात बसतो म्हटलं अशी.
बस, दोन पाय टाक.
दोन पाय टाकता नाही मला.
टाक ना, पकडतो मी टायर.
थांबा, बंद करा पहिले.
नाही नाही, घे घे घे.
पकड ना असं.
हा, घे.
ते गाणं नाही की पहली पहली अमिषा पटेलचं.
हा, घे घे घे. बापा, ती पटेल फेवरेट आहे.
छाने लगी बेखुदी. घ्या ना, माझी शूट घ्या ना आता व्हिडिओ. आता गाण्यात घ्या, गाण्यात गाणं लावतो त्याला मी अमिषा पटेल.
झुकेगा नहीं. पाय पाय, रश्मी, पाय पकड, पाय पाय पकड. पाय नाही टेकत मग खाली. रश्मी, पाय पकड. अहो, पाय पकड, पाय पकड. पाय नाही पकडू शकत का तू? पकड पकड पकड.
अबे, उलट झाले.
इथे आपल्याला दोन टीम मध्ये काम करायचं आहे.
ऍक्टिव्हिटी काय आहे?
ए आणि बी टीम.
लो रोप कोर्स आहे, 12 ऍक्टिव्हिटी आहे. अच्छा, म्हणजे आर्मी सारखी आहे.
आर्मी सारखी. आपल्याला हे पूर्ण, ठीक आहे, आपल्याला इथून सुरू करायचं आहे.
इथे पुष्कळ ॲक्टिव्हिटी आहे. त्याच्यातली ही एक आर्मी ॲक्टिव्हिटी आहे. ह्याच्यावर पूर्ण चालावं लागते आणि त्याच्यानंतर ही ॲक्टिव्हिटी संपते. खूप मोठा आहे, खूप मोठा तो एक बगीचा टाईप छान केलेला आहे आणि एकदम असं एकदम फॉरेस्ट लाईफ जगत आहो असं वाटते तिथे.
तर तुम्हाला माहीतच आहे, आज आम्ही आलो आहो आमझरीला, जे चिखलदरा इथे आहे. इथे खूप छान राहण्याची सोय आहे आणि आपण जेव्हा अमरावतीवरून शहरातले लोक जेव्हा गावात येतो तर आपल्याला कसं असं वाटतं की बा असं जंगलचं वातावरण आणि असं घरचं वातावरण, म्हणजे जे फॉरेस्ट लाईफ असते ते आपण तिथे राहता आलं पाहिजे. पण आपण चिखलदराला आल्यावर पहिले आपण रिसॉर्टला वगैरे जातो, फिरून आपण मग घरी चाललं जातो. पण तिथेच आमझरी आहे आणि इथे खूप सुंदर तुम्ही बघा एक फॉरेस्ट व्ह्यू आहे आणि खूप छान वाटणार. आज संध्याकाळचं पण माहोल खूप छान राहणार आणि सगळ्यांनी अमरावतीकरांनी, पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी, जे पण माझे व्ह्युअर आहे, नक्की एक वेळा आमझरीला व्हिजिट करा तुम्ही इथे चिखलदऱ्याला, कारण इथे खूप अशा ॲक्टिव्हिटीज आहे भरपूर आणि मेन म्हणजे सेफ्टी आहे आणि जेवण तर एकदम बढिया आहे जेवण. आणि रूम तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. रूम पण खूप सुंदर आहे रूम आणि नक्की सगळ्यांनी इथे या आपल्या चिखलदरा आमझरीला आणि खूप छान वाटत आहे. इथे ट्रिप वगैरे येत असतात.
इथंच सनसेट भेटला.
वा, इथं छान वातावरण आहे. असं त्याच्याच नंतर आम्ही इथे आलो आहो प्रकाश होमस्टेमध्ये. खास होमस्टे हे तिथल्याच रहिवाशांचे आहे, जेणेकरून त्यांना रोजगार भेटेल याच्यासाठी. तर बघू आपण. छान वाटत आहे, मस्त. तर आता हे आहे इथलं होमस्टे आणि आता आपण इथे बघू.
जंगलात गावातल्या सारखा जर
दोनच आहेत का हे?
ते पण आहे का?
इथे छान अशा रूम आहे, होमस्टे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, मेळघाट वन्यजीव विभाग, परतवाडा, प्रकाश होमस्टे. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे हे तिथले गावातल्या लोकांनीच हे बनवलेलं आहे आणि यांना अर्निंग व्हावं, गावातल्या लोकांना अर्निंग व्हावं याच्यासाठी हा प्रकल्प आहे. आणि बघू शकता, रूम पण अशा छान आहे इथे. संडास बाथरूम पण एकदम असे स्वच्छ आहेत आणि खूप सुंदर अशा रूम आहे इथे, म्हणजे डबल बेड आहेत आणि किती छान रूम आहे.
कैसे शुरू किया भैया आपने?
सबसे पहले तो सर हमारे पास कुछ भी नहीं थे, तो अपने फॉरेस्ट डिपार्टमेंट के जगताप मैडम थे, वो पीरियड में आमझरी के 5 लोगों को 5 होम स्टे दिए और खटकाली के 5, ऐसे मिला के टोटल 10 होम स्टे दिए। उसमें से एक होम स्टे मुझे भी मिले, प्रकाश होम स्टे करके। तो आज सबसे पहले 2 लाख रुपए में एक होम स्टे बांधे और वो उसके अंदर के सामान के लिए 50,000 रुपए अलग से दिए, ताकि सब सामान, बेडशीट, फिर उसके बाद में गादिया, बकेट विकेट, टोटल सामान लेके दिए। तो एक होम स्टे के साथ में हमने एक और रूम बनाए। फिर आज वो होम स्टे तैयार होने के बाद में सब उसके आइडिया भी, बेडशीट कैसे लगाने, कैसे क्या कराने, सब डिपार्टमेंट ने सिखा के दी। आज एक होम स्टे से 7 होम स्टे हो गए.
अरे वा वा वा, अरे वा.
हाँ, ये डिपार्टमेंट में अपने डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट के बदौलत है.
अरे
तो आज मेरे को भी इनकम है सर, और उसके बाद में गांव के 5 लोगों को भी यहाँ मजदूरी मिल जाती है.
अरे वा वा, बहुत बढिया.
और होमस्टे के साथ फूड भी आप ही प्रोवाइड करते हैं ना?
आणि जेवण पण हेच देतात तिथे आणि याचं प्रकाश होमस्टे.
किचन यहाँ पे है? इधर है ना?
आणि यांनी गावातल्याच लोकांचे होमस्टे आहे. म्हणजे बा इथे जर आपण आलो इथे आमझरीतला, त्यांच्या होमस्टेमध्ये थांबायचं, जेणेकरून या गावातल्या लोकांना अर्निंग होईल. कारण हे गाव काही खूप मोठं नाही आहे, पण तेवढ्याच गावातल्या लोकांनी ते अर्निंग होईल याच्यासाठी हे होमस्टे बांधलेलं आहे. आणि तर बाकीचे पण तुम्हाला मी आता होमस्टे दाखवते, रूम्स. चला. हो.
रात्री
आणि इथे बघा, इथे कॅमेरे पण लागले आहे.
Safety, safety.
इथे कॅमेरे पण आहे आणि खूप सेफ आहे. जंगलाच्या मधोमध असूनही खूप सेफ आहे. काय म्हणणं आहे हो?
Yes yes.
आणि जंगलात आहे. इथे पहा, अजून रूम बांधले आहे त्यांनी. इथे किचन पण आहे त्यांचं. ह्या दोन रूम आहेत वाटते अजून. ह्या दोन रूम आहेत, दोन रूम मागे आहेत वाटते. दोन रूम आहे तिथे अजून. आणि हे यांचं किचन आहे.
लाईनचं कसं राहत मग?
लाईन असं आणि इकडे किचन आहे.
हे किचन आहे.
चूल लावली आहे.
आणि इथून बघा, तुम्हाला इथे जर रूम तुम्ही घेतल्या भाड्याने, इथून इथं किती छान असा बाहेर गेल्यावर असा छान असा व्ह्यू आहे.
शेणा मातीचा आहे एकदम.
हे बघा, किती सुंदर अशी रूम आहे.
हे पूर्ण मला माझ्या जुन्या घराचीच आठवण आली एकदम. का होते, तू राहिली आहे का कधी शेणाच्या घरात?
आजीची तर आज जाऊ आजीची तर पूर्ण शेणा मातीने सारवलेलं आहे आणि खूप छान अशी रूम आहे, बघून घ्या.
शहरातले काही काही लोक नाही राहिले आहेत.
कमोडचं पण आहे, संडासी दोन प्रकारचे आहे.
त्यांना इथं चांगलं वाटतं. बघ.
खूप छान.
तर हा आहे
इथे जे कमोडचंही आहे आणि आपलं हे पण आहे, इंडियन पण आहे.
आणि तुम्हाला
आणि यांचं किचन पण बघा, एकदम स्वच्छ असं किचन आणि हायजेनिक आणि खूप छान असं आहे. खरंच ना आपल्याला
क्या करत है दादा? भैया चाय कर रहे?
कॉफी.
हा करू करू.
क्या अरे यार, म्हणजे हे आपलं
आणि बघा, आपल्याला आपण अमरावतीत इतके जवळ असून आपल्याला माहित नाही की इथे आमझरीमध्ये इतकं सुंदर असं होमस्टे आहे.
अमरावतीतल्या अमरावतीतले जे हॉटेलमध्ये जाते त्याने पकडलं नाही, हे चालू इथे या, इथं राहा, इथं पैसे द्या, दोन कमाई यायला द्या.
नक्की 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 सगळ्यांनी इथे एक वेळा तरी व्हिजिट करा. तुम्ही दरवेळेस याल. इकडे तिकडे खूप दूर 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 गेल्यापेक्षा इथे या अमरावतीच्या जवळ आपल्या आमझरीच्या तिथे आणि छान होमस्टेमध्ये थांबा.
ते बिचारे म्हणजे वाट पाहते ना पुरे हे.
आपण इकडे तिकडे पैसे देतोच, तर हे जरा गावातल्या लोकांची जर अर्निंग होत असेल तर इथे तर आपण वर्षातून 2-3 वेळा तर नक्की यायला पाहिजे, नाही का? तसे आपण फिरतोच ना, तर ह्या गरिबांना एक सपोर्ट म्हणून, ह्या गावकऱ्यांना सपोर्ट म्हणून केलं पाहिजे.
याच्यात बसून कॉफी प्या,
आणि वाव, तनू
हा.
याच्यात बसून कॉफी प्या तुम्ही दोघी जण.
तनू तनू म्हणतो तन्वी. हा, हे बघा किती छान असं बसायसाठी आणि व्ह्यू पण पहा किती सुंदर आहे.
याच्यावर बसू काय?
तर बघा ह्या साईडला पण इथे पण आहे रूम. बापरे, किती छान केलं यांनी. बापरे, हे तर पहा किती सुंदर रूम. बापरे, म्हणजे एका ह्या रूम मध्ये 2, 4, 6, 8 जण, 10, 8, 10, 12 जण कशी मावून जाते. फॅमिली, फुल फॅमिली बाई. आपल्या अमरावतीतले लोक
तर इथे डॉर्मेटरी पण आहे. म्हणजे तुम्ही जर ग्रुपमध्ये प्लॅनिंग करत असाल, जसं आज आम्ही केलं आहे, तर इथं तुम्ही 8 जण, 8 जण
तर तुम्ही इथे येऊ शकता. 8 जण जर अजून कोणी आलं तर 10, 12 जण असलं तर खाली टाकून झोपू शकते आरामशीर ना.
<laughs> तर बेस्ट आहे बाई, मस्त खिडकी आहे.
आणि मधात जे गॅप असेल तर एक एक जण आमच्यासारखे एक एक जण असे मावून जाते. तर इकडे पण ह्या 2 रूम आहेत अजून. आणि इकडे बघा किती सुंदर असं व्ह्यू आहे. त्या विशाल साहेबानं,
तुमचा स्वेटर फेल आहे माझ्यासमोर.
हा.
तर विशाल साहेबानं स्वेटर नाही आणलं, जर्किन नाही आणले, तर आता आम्हाला तर यांना ब्लँकेटच घेतला होता.
याला बोलते ऑन टाइम जुगाड.
हे सगळे फेल आहेत माझ्यासमोर, एवढं गरम आहे.
आणि याला हा हे सगळे जर्किंगच्या समोर आहे. हो, मी बोलतो एक्सचेंज करून घेऊ म्हटलं आपण.
कुठं
हे मला देऊन द्या, हे तुम्ही घेऊन घ्या.
जे बाद आता रात्रीचे आम्ही बसलोय शेकोटी करासाठी. सोबत आहे मिस्टर सारंग सोनोने, आमचे दादा. तुमचं नाव सांग.
रोशन पडोळे.
हा, रोशन दादा. आणि आपले विशाल पिसाट आणि आपले दादा, तुमचं नाव सांगा दादा.
ते मॉडर्न मॉडर्नचे नाव मॉडर्न वाले दादा.
आ, अच्छा, चेतन भारती, दिव्या भारतीच नाव.
चेतन भारती.
चेतन आहे मला माझ्या तो क्लासमेट आहे.
आपले हरीश दादा आणि बिपिन मावरे आणि तन्वी काकड
आणि वापस दुसरे विशाल दादा.
आणि वापस दुसरे विशाल दादा आणि आपले रजत दादा.
रजत.
तर आम्ही सगळेजण इथे आता शेकोटी करत आहोत. खूप मजा येत आहे.
आता शेटकून राहिलो आम्ही आता.
म्हणा बरं गाणी कोणीतरी सगळं.
चप्पा चप्पा.
आणि विशाल दादा आपलं जॅकेट विसरले आणि इच्छा जाग्यावरच त्यानं जुगाड लावला.
ब्लँकेट.
ब्लँकेट घ्या.
हा.
त्यानंतर रात्रीसोबत सर आणि मॅडम पण आमच्यासोबत आले बसायला. तिथे शेकोटी वगैरे केली, भरपूर डान्स केला, एन्जॉय केला. सारंग सरांनी अँकरिंग केली इतकी जबरदस्त, खूप मनोरंजन केलं सगळ्यांनी. आपापली ॲक्टिव्हिटी केली, कोणी गाणे म्हटले, कोणी भजन म्हटले, कोणी शायरी म्हटली आणि ह्या सरांनी खूप छान गाणे गायले. खूप मज्जा आली, म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही. तेवढ्यातच एक गाण्याचा कार्यक्रम चालू असताना तिथले जे ऑफिसर होते त्यांना वरती इथे झाडावर उडणारी खारुताई, उडणारी खारुताई म्हणजे ती तिथून जोरात अशी वरून वरच्या झाडावरून एकदम दुसऱ्या झाडावर एकदम झेप घेते तिची अशी, ती आम्हाला दिसली आणि आम्ही ती तेव्हाच पाहिली उडणारी खारुताई. त्यानंतर आम्ही खूप डान्स केला, खूप मजा आली खूपच. सरांनी आम्हाला तिथे हाफ डेक पण आणून दिला होता बीटीचा. त्यानंतर आमच्या रात्रीच्या जेवणाची पण सोय झाली होती, चुलीवरचं जेवण होतं. आणि मेनू काय काय होते चला मी तुम्हाला आता दाखवते.
काय तुम्हाला जे वाटते ते घ्या. ओ my God, भाकर मस्त. काय काय पाहून डिशेस पहा बरं. काय काय अंबाडी, अंबाडीची भरीत, वरण, येस, बेसन असेल, येस, वाव माय गॉड, बेसन, ये ये ये, ठेचा, कांदा, लिंबू आहे ना, तो मजा आहे. एक नंबर, एक नंबर. मस्त आम्ही जेवायला बसलो आता. विशाल.
सुंदर असं जेवण आहे, तुम्ही मेन्यू बघू शकता.
हो.
एवढं सुंदर जेवण आणि इकडे या तुम्ही ना, चिखलदऱ्यात येताना तिकडे काही हॉटेल वगैरे वर थांबू नका, इकडे अरे भाई, सुंदर.
खूप चांगलं. इथे हो, आमझरीला या. एक नंबर.
बढिया.
काय म्हणते रजत?
एकदम भरीत ठेचा आणि हे जे पिठलं आहे, बेसन.
बेसन. हा, एक नंबर.
जबरदस्त.
काय म्हणतो बा बिपिन? बिपिन बम नाचला रे वा, बारीक बारीक डान्स.
आता आम्ही करू राहिलो जेवण.
हा.
एकदम खतरनाक वराडी असं.
हा हा नाही नाही, भाकरच.
वराडी असं फूड इथं बनवलं आहे. आणि एक नवीन भाजीचा प्रकार मला आज माहीत झाला, ते म्हणजे हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची?
म्हणजे ते याची पाल्याची भाजी.
हरभऱ्याच्या पाल्याची भाजी. अच्छा, हरभऱ्याची, मला वाटलं अंबाडीची भाजी.
इकडे इकडे बघा, बघू शकता तुम्ही.
हरभऱ्याच्या पाल्याची भाजी.
इकडे पाल्याची भाजी, इकडे भरीत, इकडे पिठलं, इकडे भाकर आणि हा मेन्यू मेन म्हणजे आता काय, शहरातले लोक इथे चिखलदऱ्यात तेच करायला येतात, पण त्यांना काही कॉन्टॅक्ट नसतात, माहिती नसते.
इकडे बेसन. सलाड.
तुम्ही आमझरीला या.
बेस्ट.
जर तुम्हाला बुक करायचं असेल तर मॅजिकल मेळघाट ऑफिशियल या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन तिथे त्यांची वेबसाईट दिली आहे, तिथे क्लिक करून तिथे बुक नाव करून अकोमोडेशनमध्ये जाऊन नंतर प्लीज व्हिजिट त्या लिंकवर क्लिक करून रिझॉर्ट बुकिंगमध्ये जाऊन तिथे मेळघाट बफरचं तिथं ऑप्शन निवडून खाली आमझरी सिलेक्ट करून तुम्ही बुकिंग करू शकता. तर आवर्जून सर्वांनी नक्की जा, खूप मजा येईल. असा होता माझा आजचा व्लॉग आमझरीचा. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.